ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गुहागर नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष राजेश बेंडल पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आले तर पक्ष मजबूत होईल: साहिल आरेकर. गुहागर नगरपंचायतीचे माजी अध्यक्ष राजेश बेंडल हे आमचेच आहेत. विधानसभा निवडणुकीत ते शिवसेना शिंदे सेनेत गेले. ते पुन्हा राष्ट्रवादीत आले तर पक्ष संघटना मजबूत होईल. मात्र त्यांना राष्ट्रवादीत आणण्यासंदर्भातील प्रक्रिया वरिष्ठ स्तरावर होईल, असे राष्ट्रवादी काँग्रेसचे नवनियुक्त तालुका अध्यक्ष साहिल आरेकर यांनी सांगितलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष म्हणून नियुक्ती झाल्यानंतर प्रथमच साहिल आरेकर यांनी पत्रकारांशी संवाद साधला. पत्रकार परिषद रानवी येथील हिंदुस्तान रिसॉर्ट येथे आयोजित करण्यात आली होती. यावेळी ते म्हणाले की, एकेकाळी गुहागरमध्ये उत्तम संघटन असलेला, सर्वाधिक लोकप्रतिनिधी असलेला पक्ष अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थिती होती. मात्र मधल्या काळात गुहागर तालुक्याला नेतृत्व न मिळाल्याने कार्यकर्ते अन्य पक्षात गेले. या पार्श्वभूमीवर मला तालुका अध्यक्ष पद मिळालं. काहींनी अभिनंदन केले तर काहींनी इतक्या लहान वयात ही जबाबदारी पेलणे कठीण आहे अशी टीका केली. पण मी असलेल्या सर्वात कार्यकर्त्यांना सोबत घेऊन पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. खासदार सुनील तटकरे यांनी सर्वाधिक निधी गुहागर तालुक्याला दिला, मात्र त्या तुलनेत पक्ष वाढला नाही. आता आम्ही महिन्यातून 3-4 वेळा भेटतो, विकास कामांची चर्चा करतो. आपल्या प्रयत्नातून जवळपास 2 कोटीचा निधी गुहागर तालुक्याला आला. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर पंचायत निवडणुका महायुती म्हणूनच लढण्याचा निर्णय झाल्याचे कळते. आमची शहरामध्ये ताकद अधिक आहे, त्यामुळे भविष्यात स्वतंत्र लढण्याचा निर्णय झाला तरी देखील आम्ही यशस्वी होऊ असा विश्वास साहिल आरेकर यांनी व्यक्त केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा ओबीसी सेलचे उपाध्यक्ष श्रीधर बाक्कर, पडवे जिल्हा परिषद गट अध्यक्ष तुषार सुर्वे, दीपक शिलधनकर, गुहागर शहराध्यक्ष मंदार कचरेकर उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी गुहागरहून विनोद चव्हाण.